भारतातील सगळ्यात मोठं आरक्षणाची मागणी असणारं राज्य म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्र आहे आणि ह्या देशामध्ये हिंदूंचं सरकार आहे. ह्याच देशा राज्यामध्येही राज्याचे मुख्यमंत्री हिंदूंचं सरकार म्हणून सांगतात. त्याच हिंदूंच्या दैवतांना आम्ही साकडं घालतोय की बाबा ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि देशाच्या पंतप्रधानाला सद्बुद्धी दे आणि सद्बुद्धी देऊन ह्या एकोणतीस तारखेच्या अगोदर या रा- देशाच्या पंतप्रधान आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मराठा आरक्षण देण्याची सद्बुद्धी दे. म्हणून आम्ही पहिल्यांदा गोरगरिबांचा देव कानडा विठ्ठल याच्या चरणी नतमस्तक होऊन विठ्ठलाला साकडं घालतोय की बाबा ह्या सरकारला सद्बुद्धी दे आणि येणाऱ्या एकोणतीस तारखेच्या अगोदर आरक्षण दे. जर असं आरक्षण नाही दिलं तर हे दोन हजार अठराची ह्या विठ्ठलाच्या साक्षीला देऊन सांगतो, दोन हजार अठराची एक पद्धत आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पंढरपुरात दोन हजार अठराला येऊ दिलं नव्हतं. ही येणाऱ्या एकोणीस येणाऱ्या सव्वीसला, त्यानंतर दोन हजार पंचवीस आहे, येणाऱ्या सव्वीसला जर मराठा आरक्षण नाही दिलं आता ह्याच्यात एकोणतीस तारखेच्या अगोदर, तर येणाऱ्या दोन हजार सव्वीसला राज्याच्या मुख्यमंत्र्याला ह्या नामदेव बारीला स्मरून सांगतो की आम्ही पंढरपूरमध्ये पायी ठेवू देणार नाही, पण आमचा जीव गेला तरी हरकत नाही.
आता काय यात्रा, रथयात्रा तुमची काय आहे, कशी, किती दिवस आहे, कुठं कुठं जाणार आहे?
आम्ही आमची ही रथयात्रा तीन हजार किलोमीटर आहे, पंढरपुरातून चालू होणार आहे. तुळजापूर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, शिर्डी साईबाबा, घृष्णेश्वर, वेरूळचा घृष्णेश्वर, परत त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि खाली जे शिवाजी महाराजांनी पावन झालेला छत्रपती शिवरायांच्या शिवनेरी, परत रायगड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे घटनेचे शिल्पकार आहेत ते चौदा तळे, या सर्व ठिकाणी जी अशी कधीच यात्रा घडली नव्हती अशी यात्रा आम्ही करून परत फिरून पंढरपूरला येणार आहे. आणि या विठ्ठलाला सांगणार आहे, देवा आमचं काय चुकलं असेल तर या सरकारला परत एकदा सद्बुद्धी दे. आरक्षण आम्ही मागणी करून राज्यातून फिरून आलो या देवदेवतांना सांगून, या सरकारच्या आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या कानात सांग की आरक्षण दे. जर आरक्षण नाही दिलं तर ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याची मुख्यमंत्र्या विना पूजा तुला करावी लागेल. ही विठ्ठलाला सांगायला आम्ही परत एकदा येणार आहे.